सांगली येथे अर्थराज्य यांच्या ऑफिसमध्ये व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये पत्रकारांच्या समस्या, पत्रकारांच्या राहत्या घराचा विषय, पत्रकारांचा आरोग्य समस्या तसेच संघटनेत असणाऱ्या पत्रकारांना भविष्यात देण्यात येणाऱ्या सुविधा आदी विविध विषयांवर चर्चा संपन्न झाली. यावेळी श्री विजय शिवाजी हुबाले यांची व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेतर्फे संघटनेच्या पत्रकार हल्ला विरोधी फोरमच्या सांगली जिल्हाध्यक्षपदाची धुरा देण्यात आली. ही निवड उपस्थित पत्रकारांच्या सहमतीने आणि सांगली जिल्हाध्यक्ष तथा विभागीय अध्यक्ष सचिन मोहिते यांच्या अखत्यारीत करण्यात येऊन त्यांचा सन्मान करून नियुक्तीपत्र देण्यात आले. सदर निवड प्रसंगी सांगली जिल्हा अध्यक्ष तथा विभागीय अध्यक्ष सचिन मोहिते, विजय हुपरीकर, नवनियुक्त अध्यक्ष रोहित जाधव, अर्थराज्यचे संपादक अल्ताफ खतीब, संदेश लहरीचे संपादक जे वाय पाटील तसेच संपादक पत्रकार उपस्थित होते. विजय हुबाले हे साप्ताहिक कुसुम गंधचे संपादक असून ते दैनिक बंधुताचे वाळवा तालुका प्रतिनिधी आहेत. यांची नियुक्ती ही मूल्याधारित आणि पत्रकारिता ही विचारधारा कायम राहावी, पत्रकारांच्या आणि पत्रकारितेच्या सर्वांगीण विकासासाठी तसेच पत्रकाराच्या संरक्षणासाठी ही निवड फायदेशीर ठरणार असून उपस्थित संपादक पत्रकारांच्या सहमतीने ही निवड करण्यात आली.